मी सांगितल्याप्रमाणे समोरच बघू शकता अ, बैलगाडा महोत्सव एक मोठी अशी स्पर्धा होणार आहे आपल्या अ, महाराष्ट्रामध्ये प्रथमतःच होणार आहे. बॅरिगेशन पण संपूर्ण बॅरिगेशन दिसतं लांब लांबपर्यंत. फाटीचं काम देखील आणखी चालू आहे. वरच्या साईडला आपल्या प्रभू श्रीरामांची मूर्तीचं चित्र देखील आहे. आपली संस्कृती आपला वारसा आणि एक नामांकित असं मैदान. हा हा मैदान मित्रांनो अ, संपू अ, सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलं जाईल, कारण का महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच अस- इतका मोठा असा संपूर्ण मेळावा होणार आहे. अ, तर आता आपण आलेलो सुट्टीच्या साईडला आणि सुट्टीच्या साईडला बघू शकता काम चालू झालेलं आहे. माती वगैरे टाकून घेतात साईड.
सुरुवात अ, रुपेश मुंगाजी ओवले यांनी केली, म्हणजे यांनी ग्रुपवर डिस्कस केलं तर तशी कल्पना बाईंनी आचरणात आणली आणि आम्ही सर्वांनी मिळून अ, चला आपण करूया. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असा कार्यक्रम होतो का तिथे पूर्ण महाराष्ट्राचं बैलगाडा क्षेत्रात पूर्ण महाराष्ट्राचं नाव होणार.
बरोबर.
पण हळदी कुंकूचा कार्यक्रम असा आहे का पूर्ण महिला येतील. माझ्या हिशोबाने कमीत कमी तीन हजार ते चार हजार महिला येतील.
बरोबर. हजार जोडे आणल्या पालकच्या. या साईडला वाटाणे देखील आणलेले आहेत बघा. अरे भांडी आणलेली आहेत ही जेवण बनवण्यासाठी, वाढण्यासाठी. आणि नक्कीच या साईडला पाण्याची सोयी सुविधा होण्यासाठी टाके आहेत आणि जेमतेम तेरा ते चौदा स्टो आहेत. बघू शकता मित्रांनो, संपूर्ण बॉटलने भरलेले आहे आणि खूप सारी सामग्री आहे. आतमध्ये बटाटे आहेत. नमस्कार मित्रांनो, सुरेश दातीलकर या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आपण बघायला जाणार आहोत उसाटणे फाटीवरती मैदान कसं झालेलं आहे आणि नक्कीच या फाटीवरती एक महाराष्ट्रातलं नामांकित असं मैदान अ, होणार आहे आणि सुवर्ण क्षण टिपण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, उद्या तर खूप मोठ्याल्या शर्ती होणार आहेत, तसेच स- बरेचसे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. याच्या व्यतिरिक्त बैलगाडा शर्यत पण होणार आहे आणि मोठी मोठी बैल येणार आहेत. तर मित्रांनो, या बा- ह्या मैदानावर रायफल येणार आहे, सुंदर येणार आहे आणि मथुरची पण शर्यत जमलेली आहे अ, वजीरसोबत. तर मित्रांनो, ह्या संपूर्ण शर्यतीचा आढावा पण घेणार आहोत आपण आणि नक्कीच मथुर तर सज्ज आहे, आपण बघितलं असेल, आपली व्हिडिओ पडली आहे, कोणी बघितलं नसेल तर जाऊन लगेच बघा. आणि मित्रांनो, अ, या फाटीचं ना लोकेशन पण तुम्हाला देत आहे लगेच मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये पण पिन आहे, तर नक्की बघा. आणि जे कोणी नवीन असतील ना सबस्क्राईब करा आणि जे सबस्क्राईब असतील सर्वांनी लाईक करा. आणि मित्रांनो, संपूर्ण ही व्हिडिओ शेअर करा, कारण का जी अ, घाटावरनं पण पब्लिक येणार आहे त्यांना हा लोकेशन भेटेल आणि जवळच आहे. आता चला अड्ड्यावरती जातो आणि तुम्हाला दाखवतो कशी काय तयारी आहे. इकडनं बघायला तर फुल भारी वाटतं, कारण का समोरच्या साईडला बघू शकता किती सारे स्टेज बनवलेले आहेत. अ, नक्कीच सात ते आठ स्टेज बनवलेले आहेत. आणि मित्रांनो, या मैदानावरती ना पहिल्यांदा जेवणाची पण सोय आहे, व्हेज असणार आहे. आणि जे कोणी नॉनव्हेजचे धंदे वगैरे टाकत असतील ना ते अलाउड नाही आहेत अ, उद्याच्यासाठी या मैदानामध्ये. आणि जे कोणी क- काय शॉर्मा बोला, अंडा पाव बोला, हे काहीच अ, नसणार आहे. आणि व्हेजची व्हेज जेवणाची सोय दुपारी बारा ते चारपर्यंत असणार आहे. तर नक्कीच जे कोणी असतील ना या मस्त अ, शर्यती बघा, जेवून बिवून धमाल करा. आणि जे कोणी घाटावर येत असतील ना डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे तुम्हाला या अड्ड्याची, नक्कीच या. तर चला अ, अड्ड्यामध्ये भेटतो आता.
तर मित्रांनो आता आपण फायनली पोहोचलेलो आहे आपल्या आवडत्या अड्ड्यावरती, म्हणजेच उसाटण्याचा अड्डा. तर समोरच बघू शकता बैलगाडा महोत्सव, मी सांगितल्याप्रमाणे समोरच बघू शकता बैलगाडा महोत्सव एक मोठी अशी स्पर्धा होणार आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रथमतःच होणार आहे. आणि फाटीचं काम देखील चालू झाले, सर्व साईडनं बॅरिकेशन वगैरे लागले आहेत, पाहुणे मंडळी पण या साईडला आणि मोठे मोठे स्टेज बनवण्यात आले आहेत. समोरच्या साईडला कुस्तीचे वगैरे स्टेज आहेत, तिकडे पण आपण जाणार आहोत. पण सर्वप्रथम आपण बघणार आहोत बैलगाड्याची फाटी. तर समोरच्या साईडला बघू शकता रोड रोलर वगैरे फिरवतात आणि फाटीची रुंदीकरण बघा किती जास्त केलेलं आहे. बॅरिकेशन पण संपूर्ण बॅरिकेशन दिसतं लांब लांबपर्यंत. फाटीचं काम देखील आणखी चालू आहे, पाणी वगैरे मारून घेतलेलं आहे आणि बॅरिकेशन बघा आणि मस्त एकदम भारी असं त्यांनी एक प्रवेशद्वार म्हणजे गेट बनवलेलं आहे. बघा ठाणे, रायगड, मुंबई, पालघरची संपूर्ण ही अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे ना, त्यांच्यानुसार ही आज आपल्याला एवढं भारी मैदान बघायला भेटणार आहे. मग कसं एकदम व्हायब्रेट होतंय पूर्ण मैदान. मित्रांनो या साईडला बघू शकता खालच्या साईडला आहेत बैलगाडे प्रेमींचं हार्दिक स्वागत. वरच्या साईडला आपल्या प्रभू श्रीरामांची मूर्तीचं चित्र देखील आहे. आपली संस्कृती आपला वारसा. आणि नक्कीच अखिल भारतीय बैलप्रेमी सेवाभावी संस्थेच्या प्रयत्नामुळे आपल्याला हा भव्य दिव्य असा अड्डा बघायला भेटणार आहे. नक्कीच बैलगाडा महोत्सव एक नामांकित असं मैदान, हा हा मैदान मित्रांनो संपू सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलं जाईल, कारण का महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच इतका मोठा असा संपूर्ण मेळावा होणार आहे या ठिकाणी. समोरच्या साईडला कुस्त्या होणार आहेत, या साईडला कुस्त्या वगैरे असणार आहेत. तसेच आरोग्य शिबिर शिबिर पण भरणार आहे. त्याच्यानंतर इकडे हळदी कुंकूचा समारंभ, तसेच बाजूला बँड पथक आणि इकडं आपले प्रमुख मान्यवर बसणार आहेत. तिकडे पण बघा एकदम भारी असं काम चालू झालेलं आहे. इकडे संदीपभाई माली वगैरे सगळे जण आलेले आहेत. तर चला आपण जाऊया फाटी बघूया. आणि नक्कीच फाटीमध्ये बघू शकता एकदम कशी लेवलिंग वगैरे चालू झालेली आहे. या साईडला संपूर्ण सफेद म्हणजे चुना वगैरे टाकून घेतलेला आहे आणि तास पण बऱ्याचशा वरतीपर्यंत केलेला आहे बघा. मस्त असं वरती असं तास केलेला आहे, संपूर्ण बॅरिकेशन वगैरे बांधून घेतलेलं आहे. आणि मित्रांनो बॅरिकेशनला हा स्टँड, मित्रांनो हे बघा त्यांनी स्टँड वगैरे एक्स्ट्रा लावून घेतलेत, म्हणजे हलणार पण नाही. संपूर्ण ठिकाणी बॅरिकेशनच आपल्याला बघायला भेटतंय. तर चला आणखी जाऊया खालच्या साईडला सुट्टीकडं. मित्रांनो जेवढा भव्य दिव्य हा मैदान आहे तेवढ्याच भव्य दिव्य शर्यती होणार आहेत. आणि नक्कीच आपला rifle eight one eight one म्हणजेच संपूर्ण महाराष्ट्रभर असा नावाजलेला घाटावरती देखील आपल्याला खूप सारा दरार बघायला भेटतो या नंदीचा. तसेच त्याच्या विरुद्ध असणार आहे आपला सर्वांचा लाडका इकला मुंबईमधला सुंदर एकशे एक, म्हणजे नक्कीच एकशे एक शर्यती खेळून बसल्या आणि भारी भारी शर्यती केल्या सुंदरनी पण. मित्रांनो या बैलाबद्दल बोलावं तेवढं कमी, कारण का आज बघतोय कारगिल ग्रुपचं नाव ना कुठेतरी मोठं करण्याचा प्रयत्न केला आहे नक्कीच सुंदरनी. आणि सुंदरची पण शर्यत सुंदर अशी शर्यत जमलेली आहे, कारण का ही शर्यत पण अतितटीची होणार आहे आणि मजा येणार आहे. तर तसेच मित्रांनो सर्वांचा लाडका ट्रिपल हिंद केसरी तसेच भारत केसरी मथुरची पण शर्यत जमली, त्याच्या विरुद्ध असणार वजीर बैल, तर ही पण शर्यत आपल्याला इथेच बघायला भेटणार आहे आणि खूप साऱ्या शर्यती होणार आहेत, मोठे मोठे शर्यती होणार आहेत. नक्कीच मित्रांनो हा हा मैदान जेवढा मोठा आहे ना तेवढ्या मोठ्या मोठ्या शर्यती होणार आहेत. आणि तुम्हाला या मैदानाचं लोकेशन मी या लगेच डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि कमेंट बॉक्स कमेंट बॉक्समध्ये पण पिन करून ठेवतोय, प्रत्येकाने जाऊन लोकेशन ओपन करा आणि इथे या. मित्रांनो, प्रत्येक वेळेस लोकेशन देत असतो कमेंट्समध्ये पण आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण, तर नक्कीच भावाला सपोर्ट करा. या साईडला बघू शकता मस्त लाईव्हवाल्यांसाठी स्टँड आहे आणि वरती कापड देखील बांधतील, म्हणजे नक्कीच एक सुंदर असं नियोजन असणार आहे लाईव्हवाल्यांसाठी देखील, कारण का ऊन जास्त आहे ना, तर लाईव्हवाल्यांना पण थोडासा त्रास व्हायला नको. तर त्या साईडला जे सी बी चालू आहे, इकडं पण जे सी बी चालू आहे, सगळीकडे कामच काम चालू आहे. मित्रांनो, थोडंसं लेट येतोय का, कारण का काम बरंचसं बाकी होतं. मला तरी वाटतं जेमतेम ऐंशी टक्क्याच्या आसपास बॅरिकेशन आहे आणि बाकी जे सी बीचं काम पण चालू आहे. चला आणखी जाऊया सुट्टीच्या साईडला. ऊन आहे जाम. बघा संपूर्ण तास कसा भारी बनवलाय. या साईडला आणखी रोड रोलर बनवायचा आहे. चला आणखी पुढे जाऊया हळूहळू. सगळे साईडनं बॅरिकेशनच बॅरिकेशन आहे आपल्याला. आणि त्या साईडला ना मला तरी वाटतं तिथं थोडीशी दहा टक्के जाली बांधतील आणि दहा टक्के फाकायला नको गाडी म्हणून तिथं माती टाकतात. तर आता आपण आलेलो सुट्टीच्या साईडला आणि सुट्टीच्या साईडला बघू शकता काम चालू झालेलं आहे. माती वगैरे टाकून घेतात साईडला, म्हणजे बैल फाकायला नको. आणि समोरच पण बघू शकता भव्य दिव्य असा बैलगाडा महोत्सवचा बॅनर पण लावलेला आहे. नक्कीच या साईडनं आपली सुट्टी होणार आहे आणि सुट्टीच्या इकडे ना आपल्याला भरपूर अशी जागा भेट जागा बघायला भेटेल, जी जेणेकरून संपूर्ण बैलगाड्या आहेत ना त्या लाईनीमध्ये राहायला भेटतील, म्हणजे त्यांना जागा भेटेल नक्कीच. आणि ह्या साईडला पण खूप सारी बैलं बांधण्यासाठी जागा आणि नक्कीच आपण मलंगगडाच्या पायथ्याशी आहे आणि बघू शकता खूप अशी जागा आहे या साईडला पण. बघा आता पण अजूनपर्यंत काम चालू आहे म्हणून थोडंसं लेट आलं, पण नक्कीच जे कोण नवीन बघत असतील ना त्यांना कमेंट बॉक्समध्ये या अड्ड्याची लोकेशन देत आहे. आणि तसेच खूप सारी बैल येणार आहेत घाटावरनं पण, तर नक्कीच सर्वांनी या आणि आनंद घ्या शर्यतींचा. मित्रांनो, या साईडला बघू शकता भव्य दिव्य असं आरोग्य शिबिर आहे आणि नक्कीच इथे मला तर वाटतं जेवणाची वगैरे सोय आहे. तर नक्कीच मोठं असं आरोग्य शिबिर भरवलेलं आहे आणि या साईडला कूलर्स वगैरे दिसतात, साऊंड्स वगैरे दिसतात आणि भरपूर अशी लायटिंगची सोय देखील केलेली आहे, म्हणजे रात्रीपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. तर चला जाऊया पुढे पण बघूया. मित्रांनो, खूप मोठा एरिया आहे या आणि ह्या एरियामध्ये संपूर्ण आरोग्य शिबिर राबवण्याचं काम केले आपल्या भाव बैलप्रेमी सेवाभावी संस्थेने. आणि नक्कीच या साईडनं आपण आता पुढे जाणार आहोत. या साईडला पण एक स्टेज दिसतं जो की असणार आहे कुस्ती, आणि कुस्तीसाठी बघ या साईडला आणलेले आहेत भरपूर सारी लाल माती आणि लाल मातीमध्ये आपल्याला कुस्त्या बघायला भेटेल. अत्यंत असं सुंदर अशी स्पर्धा राबवलेली आहे आपल्या या बैलप्रेमी सेवाभावी संस्थेने. मित्रांनो, स्टेजच्या बाजूला पण बघू शकता कसा मस्त एकदम रोड रोलर चालून एकदम प्लेन जागा केली जाते. तसंच या साईडला पण आपण बघितलं की कसं मस्त एकदम साफ सुथरे एकदम जागा मस्त केलेली आहे आणि मस्त एकदम बॅरिगेशन देखील लावून झालेले आहेत. समोरच्या साईडला एक मस्त कमानी केलेली आहे आणि छान असं नियोजन हल्दी कुंकूचं, तसेच कुस्त्यांचं, तसेच आरोग्य शिबिर, सगळं सगळं कार्यक्रम आहे. आणि इथे बघा स्टेज किती उंच आहे, माझ्या माझ्या हाईटचे एवढं आहे आणि एवढ्या उंचावरती स्टेज बनवलेली आहे. नक्कीच इथे पाहुणे मंडळींचा सत्कार समारंभ देखील होणार आहे आणि लाईटीचं देखील फोकस वगैरे लावले आहेत, म्हणजे रात रात्रीपर्यंत आपला हा कार्यक्रम चालणार आहे. तर नक्कीच उद्याचा दिवस खूप मोठा दिवस असणार आहे. सचिन दादा आहेत आयोजक, संपूर्ण आयोजन करतात.
तर मित्रांनो, समोरच्या साईडला महिला मंडळांसाठी हल्दी कुंकूचा कार्यक्रम आहे. नक्कीच हल्दी कुंकूसाठी महिला मंडळ देखील इथे येणार आहेत आणि बघा बाजूला मस्त एकदम सोय केलेली आहे.
आहेत आणि नक्कीच या कार्यक्रमाचा आनंद देखील घेणार आहेत. प्रवीण दादा पण आहेत, तर प्रवीण दादांशी पण आपण बोलणार आहोत. मित्रांनो, आताच आपण बघितलं असेल की दादा पण आले होते आणि दादांनी संपूर्ण नियोजन केलेले आहे. नक्कीच संदीप दादा माली झाले, प्रवीण दादा झाले, हे यांचं संपूर्ण योगदान असतं या उसाटण्या फाटीवरती. नक्कीच एक संपूर्ण बैलगाडा मालकांचं आवडतं मैदान म्हणजे उसाटण्या मैदान. नक्कीच दादा, याच मैदानाचं मान ठेवून तुम्ही हा संपूर्ण मेळावा भरवलेला आहे. काय बोलताय या मेळाव्याबद्दल?
आम्ही या मेळाव्याची सुरुवात रुपेश मुंगाजी ओवले यांनी केली, म्हणजे यांनी ग्रुपवर डिस्कस केलं तर तशी कल्पना बाईंनी आचरणात आणली आणि आम्ही सर्वांनी मिळून चला आपण करूया. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असा कार्यक्रम होतो का तिथे पूर्ण महाराष्ट्राचं बैलगाडा क्षेत्रात पूर्ण महाराष्ट्राचं नाव होणार.
बरोबर. नक्कीच आता बैलगाडा क्षेत्र झालं, आरो आरोग्य म्हणजे आपलं आरोग्य शिबिर आहे, तसेच आपला हल्दी कुंकू, तसेच कुस्ती, हा म्हणजे या सर्व गोष्टी एकत्र आणण्याचं काम केलं.
सांस्कृ हल्दी कुंकू सांस्कृतिक कार्यक्रम आहेत.
काय बोलताय याच्याबद्दल?
कसं आहे, पहिलं आमचं नियोजन फक्त सत्यनारायणाची पूजा आणि शर्यती करायचं आहे, पण कसं आहे सत्यनारायणाची पूजा आणि शर्यती याला आपली तीच लोकं येतात, पण आम्हाला आपल्या घरची मंडळी कशी येता येईल आणि जी हल्दी कुंकूचा जी कल्पना होती बाईंची होती आणि त्या एका हल्दी कुंकू बाकी कार्यक्रम ते आहेत सर्व लोकांना माहीत आहेत, पण हल्दी कुंकूचा कार्यक्रम असा आहे का पूर्ण महिला येतील.
हम्म हम्म
माझ्या हिशोबाने कमीत कमी तीन हजार ते चार हजार महिला येतील.
बरोबर. नक्कीच दादा, एवढं मोठं मैदान आहे, काय आव्हान द्याल आपल्या या बैलगाडा प्रेमींना तसेच संपूर्ण येथे येणाऱ्या मंडळींना?
बैलगाडा प्रेमींना मी एकच आवाहन करेन, उद्या नियमांचं पालन करा आणि आमचे ठिकठिकाणी जे फ्लेक्स लागलेत त्या फ्लेक्सचा तुम्ही वापर करा, कारण जेणेकरून लोकांना पण त्रास नाही झाला पाहिजे, आपल्याला पण निघताना त्रास नाही झाला पाहिजे. पार्किंगची सुविधा मुबलक आहे, फक्त ज्या आपण ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या तुम्ही त्यांचा वापर करा.
हम्म नक्कीच दादा, धन्यवाद. बाकीची माहिती आपण संदीप बाईंकडनं घेणारच आहोत. Thank you.
धन्यवाद.
मित्रांनो आतमध्ये आलेले आहे आणि समोरच बघू शकता हल्दी कुंकूचा समारंभ, भव्य दिव्य असा हल्दी कुंकूचा समारंभ होणार आहे. बँड पथक देखील आहेत. समोरच्या साईडला बघू शकता, त्या साईडला पण जी लाल माती आहे ना ती पसरवून घेतात, म्हणजे आपल्याला नक्कीच शर कुस्त्या आहेत ना, कुस्त्या बघायला भेटणार आहेत तिथे. तर चला बघूया आता तिथे जाऊन तिथे कसं काय कार्यक्रम करणार आहेत, कारण का मातीमध्ये गोणीमध्ये माती भरून घेत आहेत आणि बाकीचं काम देखील चालू झालेलं आहे. तर जाऊन बघूया नक्की काय विषय आहे. मित्रांनो या साईडला बँडवाल्यांसाठी मस्त बघू शकता तुम्ही, एकदम भारी स्टेज बनवलेलं आहे, म्हणजे एकदम मस्त सावली पण राहील आणि चांगलं का त्यांना वाजवता पण येईल आणि मस्त सोय वगैरे केलेली आहे त्यांची. या साईडला कुस्त्यांचं संपूर्ण आयोजन केलेलं आहे, म्हणजे इथे संपूर्ण अनाउन्समेंट कुस्त्यांची होणार आहे. आणि समोरच्या साईडला आखाडा पण बनवलेला आहे. आखाड्यासाठी बघा साईड साईडने संपूर्ण माती वगैरे लावून घेत आहेत आणि एक लाल माती संपूर्ण आखाडा बनवलेला आहे. या साईडला बघा गोणीमध्ये माती भरलेली आहे, लाल माती आहे तीच भरलेली आहे आणि याच्यामधनं ना जी माती आहे ना ती संपूर्ण आता फोडून वगैरे तिला एकदम बारीक बारीक केली जाईल आणि संपूर्ण असं राऊंडमध्ये आपल्याला संपूर्ण आखाड्या आखाडा बघायला भेटणार आहे. या साईडला समोरच्या साईडला मित्रांनो बसण्यासाठी पण सोय होणार आहे आणि नक्कीच आपल्याला भारी आणि नक्कीच आपल्याला भारी भारी आपल्याला नियोजन बघायला भेटणार आहे. समोरच आपला दादा आणि दादा भाऊ पण आलेला आहे. संपूर्ण नियोजन करताना आपल्याला संपूर्ण भोपरगावचे तसेच इथले Usatne गावचे संपूर्ण ग्रामस्थ वगैरे बघायला भेटत आहेत. तर मित्रांनो समोरच बघू शकता आरोग्य शिबिराचं काम देखील चालू झालेलं आहे आणि या समोरच्या साईडला आपल्याला बघायला भेटणार आहेत खूप सारे जेवणाची सोय आणि नक्कीच बारा ते चारपर्यंत आपल्याला संपूर्ण या महाप्रसादाचा आनंद घेता येईल. आणि बघा इकडे खूप सारी जागा आहे आणि नक्कीच भव्य दिव्य असा जेवणाचा समोरच्या साईडला त्यांनी केलेलं आहे नियोजन. आणि बघा खूप सारी भाजी वगैरे आणलेली आहेत. या साईडला ना जेमतेम दहा ते बारा टेबल आहेत ना ते आपल्याला भाज्या दिसतात, जास्त आहेत पण या साईडला बघू शकता पालक आणलेले आहे. आणखी काय काय भाजी असणार आहे आपण जाऊन बघूया. समोरच्या साईडला बघा खूप सारे सामान आणलेले आहे जेवण जेवण बनवण्यासाठी. मित्रांनो आणखी सामान आणण्याचं काम चालू झालेलं आहे. या साईडला बघू शकता. दादा किती जोडे आणले नाही पालकच्या? हजार हजार जोडे आणल्या पालकच्या. या साईडला वाटाणे देखील आणलेले आहेत बघा, दोन गोणी भरून वाटाणे आहेत. आणखी बरंचसं काय काय असणार आहे. नक्कीच उस उसल तसेच आपल्याला वाटाण्याची भाजी पण बघायला भेटणार आहे, तसेच डालीमध्ये पालक आणखी पुरी वगैरे असणार आहे आणि असे बरेचसं काय काय. आणखी दादांशी आपण बोलणार आहोत काय काय मेनू आहेत आणि मागच्या साईडला दाखवतो किती सारी सामग्री आहे जेवण बनवण्यासाठी. मित्रांनो समोरच्या साईडला बघू शकता किती सारी भांडी आणलेली आहेत ही जेवण बनवण्यासाठी वाढण्यासाठी. आणि नक्कीच या साईडला पाण्याची सोयी सुविधा होण्यासाठी टाके आहेत आणि जेमतेम तेरा ते चौदा स्टोव आहेत. त्याच्यानंतर आपल्याला ग्राइंड करण्यासाठी समोरच मिक्सर वगैरे बघायला भेटत आहेत. आणखी या साईडला पण समोरच्या साईडला पण बघू शकता मित्रांनो खूप सारे टोमॅटो वगैरे आणि तसेच राईस वगैरे आणि अ, तेल, अजून तेलाचे डबे, पापड वगैरे बराच बराच काय काय आणलेले. या साईडला आहेत पत्रावल्या, पाण्याची ग्लास. आणि मला तर नाही वाटत की एवढी सगळी पत्रावल्या लागणार, खूप सारी जागा आहे. या साईडला पण आणखी टोप आहेत आणि आतमधल्या साईडला बघू शकता मित्रांनो संपूर्ण बॉटलने भरलेले आहे आणि खूप सारी सामग्री आहे. आतमध्ये बटाटे आहेत, म्हणजे नक्कीच जसं आपल्याला लागेल ना त्याप्रमाणे वापर करण्यात येईल. समोरच्या साईडला बटाटे वगैरे आणि अ, खूप सारे राईस, अ, खूप सारे राईसच्या गोणी आहेत आणि आणखी बरंच काय काय आहे. अजून सामान यायचं बाकी आहे. आणि नक्कीच बघा किती साऱ्या बॉटल्स आणलेल्या आहेत पाण्याच्या. नक्कीच भव्य दिव्य असा. मग मित्रांनो का नाही ते बोलत महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा, कारण का खरं खरोखरच महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच अशी सोय होणार आहे संपूर्ण आपल्या या उसाटण्या गावामध्ये. आणि हा मैदान एक लोकप्रिय असं मैदान अस असतो अ, संपूर्ण बैलगाडा प्रेमींचा तसेच बैलगाडा मालकांचा. त्याचप्रमाणे त्यांनी नियोजन पण केलेलं आहे. आणि या साईडला एवढ्या सगळ्या बॉटल्या बॉटल्स इकडे पत्रावल्या, आणखी बरंचसं सामान यायचं बाकी आहे. मित्रांनो समोरच बघू शकता ताटं आणलेली आहेत आणि भरभरून बक्षीस भेटणार आहेत. कुस्तीचं झालं किंवा आणखी काय झालं ना, संपूर्ण ही बक्षीस आहेत. या साईडला बघू शकता कुकर आहेत अं, आणि नक्कीच ज्या कोणत्या कुस्त्या होणार आहेत ना त्यांना देखील एक सुवर्ण संधी आहे इथे अं, आपल्या ह्या बैलगाडा महोत्सवामध्ये कुस्त्या खेळून आपल्याला एक चांगलंसं बक्षीस तसेच नाव करण्याची. तर बघा टेम्पो भरून आणलेले आहे संपूर्ण कुकर्स आणि अं, संपूर्ण स्टीलचं आपलं जे ताट आहेत. या साईडला बघू शकता ताट वगैरे क्वालिटी वगैरे चेक करतात. संदीप भाई बांधली पण आहेत. तर बघूया आता त्यांना तर टाइम नाही, ब- बघूया ब- बोलायला भेटले तर बोलूया त्यांच्याशी आता. मित्रांनो एकदम जोरामध्ये फाटीचं काम चालू आहे आणि पूर्ण फाटीची लेवलिंग करताना नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य देव श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील फोटो आहे आपल्या या साईडला. आणि त्या साईडला समोरच बघू शकता प्रभू श्री रामांचा देखील फोटो आहे. तर मित्रांनो आताच आपण बघितलं की किती सारी तयारी झालेली आहे या बैलगाडा महोत्सवाला आणि नक्कीच महाराष्ट्रातला सर्वात मोठा बैलगाडा महोत्सव असणार आहे आणि तशीच मोठे मोठे नंदी पण येणार आहेत. तर माहिती आल्यानुसार सांगतो की चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या पण येणार आहे, मथुर येणार आहे, रायफल येणार आहे, सुंदर येणार आहे आणि बरीचशी अशी भारी भारी बैल येणार आहेत. तर समोरच बघू शकता कसं भारी एकदम मस्त एकदम बॅरिकेशन पण लावलेलं आहे आणि समोरच एक कमानी देखील बनवलेली आहे. समोरच्या साईडला दिबा पाटलांचा आहे, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील आपल्याला उजव्या साईडला बघायला भेटत आहेत. आणि नक्कीच एक सुंदर असं नियोजन आणि पाण्याचं टँकर देखील येत आहेत आणि फाटीचं अजून काम चालू आहे. समोरच्या साईडला आणखी दोन स्टेज बनवलेले आहेत आणि या साईडला बरेचसे असे स्टेज बनवलेले आहेत. आणि समोरच बघा स्टेजवरती मान्यवर देखील येत आहेत, सगळीजण बघत आहेत नक्की काय विषय. संदीपभाई माली पण आहेत पण ते सध्या बिझी आहेत, त्याच्यामुळे आपल्याला बोलायला भेटलं कारण का नियोजनच एवढं मोठं आहे.
तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला अ, आपली ही व्हिडिओ आवडली असेल ना तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि ज्यांना कोणा या अ, या म्हणजे फाटीचा मॅप लागत असेल डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तसेच कमेंट सेक्शनमध्ये पण पिन आहे, त्याच्यावर क्लिक करा. येल्लो कलरची ब्लू कलरची लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि सरळ या मैदानामध्ये या. तर चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.